भाजपला तेच दिसलं ज्यावर त्यांनी नांगर फिरवला. पेरणी आधीच झालेली, जागा वाटपात शहांच्या डोक्यात आलं, फडणवीसांनी बातमी दाबली होती. भाजपाला घाबरण्याची गरज. ठाकरेंपेक्षा बाळासाहेबांनी केलेली रचना आज ठाकरेंच्या कामी पडते. घाईत घेतलेले निर्णय बुमरँग होतील फडणवीसांना कळतंय, पण ऑप्शन नाही. युती तोडली, पक्ष फोडला, त्या पाठोपाठ पक्षाचं चिन्ह व नाव दोन्हीही घालवलं. हे कमी की काय म्हणून रोज उद्धव ठाकरेंच्या नेत्यांना ईडी, सीबीआयची भीती दाखवून फोडण्यात येत आहे. एवढं सगळं करूनही भाजप आणि शिंदे गटाकडून रोज उद्धव ठाकरे यांच्या नावाचा पाढा वाचून त्यांनाच टार्गेट केलं जात आहे. तसं पाहिलं तर ठाकरेंकडे आता जेमतेम 13 आमदार आणि बोटावर मोजण्या इतके 4 ते 5 खासदार शिल्लक आहेत. त्यातही अनेक लोक त्यांना सोडून भाजप किंवा शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा रोज रंगत असते. ठाकरेंची अशा प्रकारे चोही बाजूने कोंडी करूनही भाजप नेते उद्धव ठाकरेंवरच टीकेचा आसूड ओढताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्ट्या संपवण्याचा विडाच भाजपनं जणू घेतलाय. सध्याच्या घडीला काँग्रेस हा एकमेव पक्ष असा आहे की ज्यात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण सोडले तर अजून मोठी फूट पडलेली नाही. असं असूनही भाजप काँग्रेस आणि शरद पवार यांना सोडून उद्धव ठाकरेंवरच टीका करत आहे. या मागील काय कारण आहेत त्याचाच हा व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचं मोठं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी भाजप विरुद्ध घेतलेला आक्रमक पवित्रा. उद्धव ठाकरे लोकसभेच्या तोंडावर ज्या पद्धतीने संपूर्ण राज्याचा दौरा करून लोकसभा निहाय चौकसभा, परिवार संवाद घेत आहेत ते पाहून भाजपला धडकी भरली गेली आहे. या सभांना लोकांचा उत्तम प्रतिसादही मिळतोय. उद्धव ठाकरे अत्यंत आक्रमकपणे आपल्या सभांच्या माध्यमातून भाजप व मोदींवर टीकेचा आसूड ओढतायत. आपल्याला भाजपनं कसं फसवलंय, आपला पक्ष कसा फोडला, आपल्यासोबत कशी गद्दारी झाली हे उद्धव ठाकरे पटवून सांगतायत. त्यामुळे ठाकरेंच्या या आक्रमक प्रचारामुळे भाजपचे काही प्रमाणात धाबे दणाणलेत. उद्धव ठाकरेंच्या सभांना मिळणारा प्रतिसाद पाहता याचं रूपांतर मतांमध्ये झाल्यास भाजपाला याचा चांगलाच फटका सहन करावा लागणार आहे. आधीच उद्धव ठाकरेंच्या गटाने शिंदे सेनेला खोकेबाज म्हणून त्यांच्या विरुद्ध गद्दारीचं लेबल लावलंय. त्याचा फटका येत्या निवडणुकीत शिंदेंना बसणार हे नक्की आहे. शिंदे महायुतीत असल्यानं साहजिकच भाजप प्रणित महायुतीलाही फटका सहन करावा लागणार आहे. त्यामुळे ठाकरेंना जेवढं डॅमेज करता येईल तेवढं काम भाजप व शिंदे गटाचे नेते करतायत. उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचं दुसरं मोठं कारण म्हणजे त्यांच्या नावाभोवती असलेलं वलय. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात ठाकरे घराण्याला वेगळंच वलय आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जोडलेली माणसं, बाळासाहेबांसाठी अगदी प्राणांची बाजी लावणारे शिवसैनिक, हे सर्व उद्धव ठाकरेंना वारशानं मिळालेलं आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे आपल्या भाषणात नेहमी बाळासाहेबांचं नाव घेऊन त्यांच्या पुण्याईनं मला शिवसैनिकांचं कवच कुंडल मिळालं असल्याचं सांगत हीच माझी प्रॉपर्टी असल्याचं सांगतात.
शिवसैनिकांचं ठाकरे घराण्याशी भावनिक नातं आहे. त्यात बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या भाषणात उद्धव व आदित्याला सांभाळून घ्या असं सांगितल्यानं सर्वसामान्य शिवसैनिक अजूनही उद्धव यांच्या सोबतच आहे. हे सर्व नॅरेटिव्ह पाहता उद्धव यांना अजूनही शिवसैनिकांचा पाठिंबा आहे. शिंदे यांच्याकडे जरी शिवसेना गेली असली तरी खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे असं परसेप्शन सेट करण्यात उद्धव यांना यश आलंय. त्यामुळे शक्य तेवढं उद्धव ठाकरेंना डॅमेज करण्याचा भाजप व शिंदे गटाचा प्रयत्न असतो व यापुढेही तो राहणार आहे. उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचं तिसरं मोठं कारण म्हणजे मुंबईवरील उद्धव ठाकरेंचा प्रभाव कमी करून भाजपाला वर्चस्व मिळवायचं आहे. मुळात शिवसेनेचा जन्म हा मुंबईत झालाय. शिवसेना वाढली ती मुंबईत. त्यानंतर शिवसेनेला मराठवाड्यात यश मिळालं. उद्धव ठाकरेंकडून पक्ष गेला असला तरी मुंबईत अजूनही शाखा सिस्टममुळे उद्धव ठाकरेंची संघटनात्मक बांधणी मजबूत आहे. शाखेतील सर्वसामान्य शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या जवळ आहे. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंचा गड खिळखिळा करण्यासाठी भाजपकडून कसोसीनं प्रयत्न सुरू आहेत. केवळ ठाणे सोडलं तर एकनाथ शिंदेंची उर्वरित मुंबईत मोठी ताकद नाही. ठाकरेंना बाळासाहेबांच्या वारशातून मुंबईची ताकद मिळाली व बाळासाहेबांचे एकनिष्ठ शिवसैनिक अजूनही उद्धव ठाकरेंना दैवत मानतात. त्यामुळे भाजपाला मुंबईमध्ये हातपाय पसरायचे असतील तर उद्धव ठाकरेंचं संपूर्ण राजकीय जीवन संपूर्णच ते शक्य होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंवरील टीकेची एकही संधी भाजपचे नेते सोडताना दिसत नाहीत. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंना मुंबईत पूर्ण नेस्तनाबूत करण्यासाठी भाजपनं राज ठाकरेंनाही आपल्या महायुतीत घेऊन उद्धव ठाकरेंची कोंडी करायचं ठरवलंय. आता येत्या लोकसभा व विधानसभेत उद्धव ठाकरे व भाजपमधील संघर्ष अजून किती टोकाला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.